नमस्कार मी धनंजय सानप दोवाइन शो मध्ये तुमचं स्वागत पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता पाच ऑक्टोबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे देशभरातील नऊ पूर्णांक तीन कोटी शेतकऱ्यांना वीस हजार कोटी रुपयांच्या सतराव्या हप्त्याचं वितरण जून महिन्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी हो यांच्या हस्ते करण्यात आलं होतं आता महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्रातील वाशिम जिल्ह्यात अठराव्या हप्त्याचं वितरण करण्यात येणार आहे त्याचा सोहळा या वाशिम जिल्ह्यात आयोजित करण्यात येणार आहे त्यामुळं शेतकऱ्यांच्या खात्यावर पाच ऑक्टोबर रोजी दोन हजार रुपयांचा हप्ता जमा होणार आहे पण त्याच सोबत राज्य सरकारनं सुरू केलेल्या नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा पाचव्या हप्त्याचं वितरणही नरेंद्र मोदींच्या हस्ते वाशिम जिल्ह्यात करण्यात येणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या सूत्रांनी दिली आहे त्यामुळे पाच ऑक्टोबर रोजी पी एम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी या दोन्ही योजनेचं एकत्र असं चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत पीएम किसान योजनेला पात्र असलेल्या शेतकरीच नमो योजनेसाठी पात्र आहेत नमो सन्मान या योजनेचा राज्यातील एक्क्याण्णव लाख शेतकऱ्यांना फायदा मिळणार आहे पाच ऑक्टोबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी वाशिम जिल्ह्यात येणार आहेत त्याचवेळी त्यांच्या हस्ते अठराव्या हप्त्याचं वितरण करण्यात येणार आहे याच कार्यक्रमात नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचाही पाचवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार असल्याची माहिती कृषी विभागातील सूत्रांनी दिली आहे आता त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचे या पाचव्या हप्त्यापूर्वीचे हप्ते जमा करण्यात आलेले नाही आहेत अशा वंचित पण पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर सुद्धा सर्व पाचव्या हप्त्यासह त्यापूर्वीचे हप्तेही जमा करण्यात येणार आहेत अशी माहितीही सूत्रांनी दिली आहे नमोचा पाचवा हप्ता वितरित करण्यासाठी राज्य सरकारनं सोमवारी म्हणजेच तीस सप्टेंबर रोजी नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या निधी वितरणास मान्यता दिली आहे त्या संदर्भातला शासन निर्णय ही तीस सप्टेंबर रोजी राज्य सरकारनं प्रसिद्ध केला आहे या शासन निर्णयानुसार ऑगस्ट ते नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीतला पाचवा हप्ता वितरित करण्यात येणार आहे त्यासाठी दोन हजार दोनशे पंचावन्न कोटी रुपयांच्या वितरणास राज्य सरकारनं मान्यता दिली आहे त्याचा लाभ एक्क्याण्णव लाख शेतकऱ्यांना मिळणार आहे याच निर्णयात पहिला दुसरा तिसरा चौथा हा हप्ता शेतकऱ्यांना पण ज्या शेतकऱ्यांचे हप्ते प्रलंबित राहिलेले आहेत अशा शेतकऱ्यांना पाचव्या हप्त्यासोबत मागील प्रलंबित हप्ते जमा करण्यासाठी निधी मंजूर करण्यात आल्याचंही स्पष्ट करण्यात आलंय यापूर्वी परळी येथील राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनात चौथ्या हप्त्याचं वितरण नमोच्या चौथ्या हप्त्याचं वितरण करण्यात आलं होतं त्यावेळी राज्य सरकारनं घाई गडबड करत निधीची मंजुरी दिली त्यानंतर त्याचं वाटप सुद्धा केलं त्यामुळे शेतकऱ्यांना चौथा हप्ता बऱ्याच शेतकऱ्यांना मिळाला नाही अशी शेतकऱ्यांची तक्रार होती दोन हजार तेवीसच्या अर्थसंकल्पात पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारनं शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये देणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राज्यात राबवण्याचा निर्णय घेतला त्यामुळे शेतकऱ्यांना चार महिन्याला दोन हजार रुपये याप्रमाणे तीन हप्त्यात केंद्र आणि राज्य सरकारकडून अनुक्रमे सहा सहा हजार रुपये खरं म्हणजे लोकसभा निवडणुकीत विदर्भातील शेतकऱ्यांनी महायुतीला जोरदार दणका दिला होता आता होऊ घातलेली राज्यातील विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून महायुतीनं विदर्भावर फोकस वाढवलाय त्यामुळं पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते पाच ऑक्टोबर रोजी वाशिम जिल्ह्यात पीएम किसान आणि नमो सन्मानच्या हप्त्याचं वितरण करून नाराज शेतकऱ्यांना खुश करण्याचा प्रयत्न महायुती सरकारकडून केला जातो आहे आता तुम्हाला यापूर्वीचे पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे किती हप्ते मिळाले ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या युट्यूब चे चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या चे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आपण पुन्हा भेटू तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या